नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण टाइम या विषयावर सांगणार आहे. लक्षपूर्वक ऐका. असं म्हणतात की गेलेली वेळ पुन्हा येत नाही. वेळेला धनापेक्षाही अधिक मौल्यवान मानले गेले आहे. आपण कधी विचार केला आहे, जे यशस्वी लोक आहेत त्यांच्या यशामागचे कारण काय आहे? जसे की मुकेश अंबानी, बिल गेट्स, मिल्खा सिंग, सानिया मिर्झा अशा व्यक्तीच्या मागे त्यांच्या यशस्वी होण्यामागचे कारण फक्त टाइम आहे. आपण गमावलेला पैसा पुन्हा कमवू शकतो, गमावलेली वेळ परत मिळू शकणार नाही. म्हणून वेळेचे महत्त्व समजून घ्या. काही लोक त्यांच्या पैशाला वेळेपेक्षाही जास्त महत्त्व देत, पण असे नाही. सत्य गोष्ट ही आहे की वेळेपेक्षा अधिक मौल्यवान काही नाही. वेळेबद्दल महान संत स्वामी विवेकानंदांनी म्हटले की एका वेळी एकच काम करा व ते काम करत असताना इतर सर्व विसरून आपले पूर्ण चित्त त्यात लावून द्या. ही खूपच आश्चर्यचकित गोष्ट आहे की एक अशी वस्तू जिचा न अंत आहे न सुरुवात, ही खूपच शक्तिशाली वस्तू आहे. मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा बरं ती वस्तू कोणती. धन्यवाद.